अरे कब तक जवानी छुपाओगी रानी, कवारों को कितना सताओगी रानी. हे गाणं बसतं shakti_tura? मी बसवून दाखवतो बघ, डायरेक्ट तोड घे बघ, मी बसवून दाखवतो बघ कसं बसवतात ते. सचिन बुवा म्हणतात त्याला. कब तक जवानी छुपाओगी रानी, कवारों को कितना सताओगी रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, वरती गेलं काय, वरती गेलं काय? मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी. हे गाणं कोणी बसवलंय shakti_tura? सचिन बुवान बसवलंय. बघायचंय कसं बसलंय बघ, डायरेक्ट तोडगे फक्त सांगतो बघ. बुवाच या म्हणतात फिरलं या डोकं, म्हणाया ही लागली सारीच लोक. घ्या लिहून, लिहून घ्या, लिहून घ्या. सीता म्हणते, सीता, मी नाही म्हणत, सीता म्हणते. तुम्हाला विषय कसे पलटवतो ते ऐका. मी रामायणच गातोय आणि हे विषय मी अनेक वेळा गायलेले आहेत, पण कसा पलटवलाय तो विषय ऐका. बुवाच या म्हणतात फिरलं या डोकं, म्हणाया ही लागली सगळीच लोक. आज बोलाया, आज बोलाया बघतो या मोठ्या सुरान, याच्या बहिणीच कापलं माझ्या धाकल्या दिरान. सीता म्हणते त्या अशोकवनात जेव्हा ठेवला ना, तिच्या जोडीला बरेचशा त्या राक्षसनी होत्या, त्यातली एक चांगली होती बाई. तिचं नाव सांग बघू दे. मोठा शिपुर्ड्या सांगतोस तो, झिंगऱ्या, अशा झिंगऱ्या हलवून नाही बाई. हा, तिचं नाव सांग बघू. ती एकच चांगली होती, तिच्याशी बोलायची सीतेशी, काय ग झालं बाई तुझं, दोन नलाव बायका भेटल्या कशा बोलतात अशा त्या बोलायच्या अशोकवनात. ती सांगते मग ह्याच्या बहिणीचा नाक कापला माझ्या दिरान, म्हणून हा मला इथे घेऊन आला. याना झिंगरू सांग तिचं नाव बघ आता युट्यूबला शोधून. मी याला आज बुवा गातेला तुला एवढी तरी बुचनाची तरी आहे का तुला? हा क्वार्टरशिप आता करतो तो लाल होऊन येईल. हा दूध पितो, हा दूध पितो, सगळ्याला अंजात माहिती आहे, हा दूध पितो आणि मला म्हणतो लाल होऊन येईल. त्याला एवढा तरी बोलावं त्यातलाच तू आहेस. काय तिच्या आईला हा दूध पितो आणि मला म्हणतो लाल होऊन येईल. तू काय आता मुतपून येणार आहेस? अरे बघा कुठे बसवला याला, तिथं बाटल्या पडल्या असतील सगळ्या, उचला सकाळी. हे आमचं नाही बोलायचं, हे सगळी पब्लिक घालवली मला म्हणतात. ऐका, याच्या बहिणीच कापलं माझ्या धाकल्या दिरानं, माझ्या धाकल्या दिरानं,
याच्या बहिणीचं कापलं माझ्या धाकल्या दिरानं, याच्या बहिणीचं कापलं माझ्या याच्या बहिणीचं कापलं माझ्या धाकल्या दिरानं, याच्या बहिणीचं कापलं माझ्या धाकल्या दिरानं.
नकटी ती झाल्यावर याच्या पुढे गेल्यावर रागाने झाला बघा लालेला. असून या हिंमत मोजावी लागली किंमत, या बुवाची काय लागली आहे हो मजा. जाणून बुजून हा ओढून घेतोय मरान, ओढून घेतोय मरान. याच्या बहिणीचं कापलं नाक शूर्पणखेचं माझ्या धाकल्या दिरान. सीता म्हटली, सीता म्हटली, त्या ह्याचं नाव सांगलं की चोरा, युट्यूबला बघू नको, झिंगरू मलिंगा, ए मलिंगा, ती बाई जी बोलत होती ना राक्षसी, तिचं नाव सांग, सीतेशी बोलत होती तिचं सांग, शाबास म्हणेन तुला मी. आणि काय प्रश्नांची उत्तर सांगतो. आज दुसरा संदर्भ भेटला, ह्यांना मी बोललो तिचा मुस्लिम यांच्या प्रश्नाचं उत्तर, निषेधाचं रक्षण, निषेधाचं काय म्हणतात ते, तो धर्म म्हणतात किंवा ती जमात अजून आहे कलियुगात कुठं वावरते, आजही तुला उत्तर सांगतो आहे. आणखी तुम्ही सांगा स्पष्ट मला की माझं उत्तर आध्यात्मिक आहे, तेही तुम्हाला उत्तर देईल. आध्यात्मिक सुद्धा एक भाग निश्चितपणे माझ्या वाचनात आलेला आहे, पण मान्य करा चोरानं, असं पळून जाऊ नका, माझ्या पळापळीच्या वार्ता नको आणि ते माझ्याशी करू नका. तुम्हाला आज सांगतो, तिरुपती तिरुपती तिरुवनंतपुरमला, तिरुपती आता दादा चेन्नईतलं आहे, तिथं एक मला विषय मिळाला. ते उत्तर असेल तर येस म्हणा, निदान म्हणा सचिन बुवा जवळ आलं बस, म्हणजे मी पुढचा आणखी तुम्हाला पुढचा सांगेन. आज तुम्हाला सांगतो, तिरुपती तिरुवनंतपुरम हे मला उत्तर मिळाले. आणखी ते आणखी दुसरा तुम्ही सांगायचं बुवा माझा आध्यात्मिक गाभा आहे, मी तुम्हाला आध्यात्मिक उत्तर 4 तारखेच्या बारी निश्चितपणे देईन. बारी आपली लागणार, टेन्शन घेऊ नका तुम्ही. काय मी तुम्हाला सोडत नाही पिक्चर तुमचा आज. तुम्ही काय पण मला, मी काय नवरा बदलत नाही, नवरा हाच ठेवणार आहे इकडं आलो, काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला दुसऱ्या फेरीसाठी शुभेच्छा. काय बोललं असेल तर सोडून द्या. वा शाहीर shakti_tura या, shakti_tura एवढं बोलत नाही मी, पण आज जरा जास्तच बोललोय असू द्या, कारण तुम्ही थोडंसं मला खरं.